अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ स्किप न करता बघा, कारण व्हिडिओमध्ये एखादा पॉईंट शेवटला मी सांगितलेला असतो आणि तो पॉईंट न ऐकता तुम्ही उपाय केले तर त्या उपायाचा आपल्याला फायदा बिलकुल होणार नाही आणि मग नंतर तुम्ही तक्रार करत बसाल की ताई तुम्ही सांगितलेल्या व्हिडिओचा आम्हाला फायदा झाला नाही. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि स्किप न करता बघा, त्यामुळे तुम्हाला सगळा उपाय व्यवस्थित समजेल. उद्या शुक्रवार आहे आणि पापमोचनी एकादशी आहे. वर्षात चोवीस एकादशी येतात आणि ह्या एकादशीला खूप महत्त्व आहे, अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पापमोचनी एकादशीला जर तुम्ही उपवास केला, भगवान श्रीहरी विष्णू श्रीहरी श्री विष्णूंची सेवा केला, उपासना केला, उपवास केला तर त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच मिळणार. उद्या आपल्याला जो सेवा उपाय करायचा आहे तो उपाय जो आहे तो केल्यानंतर आपल्या घरात माता लक्ष्मी स्थिर राहील, लक्ष्मीची वाढ होईल, आपल्याकडे भरपूर पैसा येईल, आपल्या घरामध्ये भरभराट होईल, पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतील आणि आपल्या घरात सदैव लक्ष्मी माता स्थिर राहील. तर बघा काय करायचं आहे, उद्या सगळ्यात पहिल्यांदा सकाळी जर तुम्ही सकाळी केला उपाय तरी चालेल, संध्याकाळी केला उपाय तरी चालेल, पण कसं आहे बघा, तुम्ही जर हा उपाय सकाळी केला तर तो प संध्याकाळी तुम्हाला त्याचे उपायाचं फळ म्हणजे ते तांदळाचं हे करायचं आहे. तर काय करायचं बघा, सकाळी लवकर उठायचं. सकाळी उठल्यानंतर तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा घर स्वच्छ धुवून पुसून काढायचं, मीठ टाकायचं, पर लादी पुसायची आहे त्यामध्ये मीठ, कापूर आणि हळद टाकायची आणि सगळी फरशी स्वच्छ पुसून घ्यायची, देवघर पुसून घ्यायचं आणि नंतर देवघरामधील देवांची पूजा आपली नित्यनेमाची जी आहे ती करायची. त्यानंतर आपण आपल्या घरामध्ये भगवान श्रीहरी श्री विष्णूंचा फोटो असेल तर त्या फोटोला तुम्ही पिवळं फुल अर्पण करायचं आहे, कारण भगवान श्रीहरी श्री विष्णूंना पिवळं फूल खूप पिवळा रंग खूप प्रिय आहे, म्हणून पिवळं फूल तुम्ही अर्पण करायचं. पिवळ्या मिठाईचा नैवेद्य दाखवायचा, केळीचा, पिवळी बर्फी असू दे, म्हैसूर पाक असू दे, काही पण पिवळा शिरा बनवा, त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि सॉरी खिचडी बनवा पिवळी, कारण उद्या उपवास आहे, त्यामुळे तुम्हाला उद्या शिरा वगैरे दाखवता येणार नाही. केळी किंवा खिचडी पिवळी बनवून तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. त्यानंतर बघा, आपल्या घरामध्ये सदैव पैसा येण्याचे सोर्स चांगले असावेत, म्हणजे आपली नोकरीमध्ये प्रमोशन मिळावं, व्यवसाय चालत नसेल तर तो व्यवसाय वाढावा, आपण जे कष्ट करतो, मेहनत करतो त्याचं चीज व्हावं आणि आपला आलेला पैसा टिकून राहावा. बघा, भरपूर पगार आहे, व्यवसाय चांगला चाललेला आहे, पण आला पैसा येतो पण कुठल्या नाही कुठल्या मार्गाने हा पैसा निघून जात असतो. हा पैसा स्थिर राहण्यासाठी आपल्याला उद्या हा उपाय करायचा आहे आणि उद्या उपवास करायचा, कारण पापमोचनी एकादशी म्हणजे आपण पाप जी काही ना कळत न कळत केलेली पाप जी आहे ती नष्ट होतात, म्हणून आपल्याला उद्या उपवास करायचा आहे. शक्य नसेल त्याने उपवास करू. दानाला आणि स्नानाला खूप महत्त्व आहे. तुम्हाला तीर्थस्थानी जाऊन उद्या आंघोळ करता आली, स्नान करता आलं तर नक्की करा. तांदूळ शक्य होईल तेवढ्या एखाद्या गरजू व्यक्तीला दान करा. जे एवढे दान करा की त्याला एक वेळचं जेवण त्या तांदळापासून भात बनवून खाता येईल एवढे तांदूळ दान करा. त्यानंतर बघा, सकाळी तुम्हाला जर हे उपाय करायचा असेल तर काय करायचं, आपण जसं दोन वातीची एक वात करतो तशा नऊ वाती घ्यायच्या आणि एक एकत्र करायच्या आणि ह्या नऊ वातीचा दिवा तुम्हाला तो मग मातीचा घ्या, पितळेचा घ्या, स्टीलचा घ्या, चांदीचा घ्या, दिवा कुठलाही चालेल. त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घाला. तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल तुम्ही साधं तूप घाला किंवा तेल घाला, त्यामध्ये चिमूटभर हळद टाका आणि हा दिवा आपण देवघरासमोर जिथं विष्णूंची मूर्ती फोटो असतो, विष्णूंची मूर्ती असते, बाळकृष्णाची मूर्ती असते तिथे किंवा लक्ष्मी मातेच्या समोर ठेवायचं आहे. विष्णूंच्या आणि बाळकृष्णाच्या मूर्ती समोरच उद्या ठेवा, कारण पापमोचनी एकादशी म्हणजे एकादशी म्हणजे भगवान श्री हरी श्री विष्णूंचा उपवास. एका डिशमध्ये तांदूळ, एखादी स्टीलची डिश घ्यायची, त्यामुळे अखंड तांदूळ न तुटलेले न फुटलेले एकवीस तांदूळ घ्यायचे आणि हे तांदूळ त्या डिशमध्ये ठेवायचे. त्या तांदळाला हळदी कुंकू घालायचं आणि त्यानंतर त्या तांदळावरती तो दिवा ठेवायचा. ज्या नऊ वातीची एक वात करून ठेवलेली असते तो दिवा प्रज्वलित करायचा आणि तो दिवा त्या तांदळावरती ठेवायचा आणि त्यानंतर त्या दिव्याला पाच ठिकाणी हळद कुंकू लावायचं, पिवळं फूल अर्पण करायचं, धूप दीप अगरबत्ती ओवाळायची आणि तुम्ही नमस्कार करायचा, तुमची प्रार्थना करायची की तुम्ही आमच्या घरामध्ये माता लक्ष्मीची स्थिर राहू दे, पैसा वाढू दे, आलेला पैसा स्थिर राहू दे, पैशाची आवक वाढू दे, असं भगवान श्री हरी श्री विष्णूंना प्रार्थना करायची. आणि एक वेळ कनकधारा स्तोत्र आणि एक वेळ विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं. हा सकाळी जर तुम्ही उपाय केला तर संध्याकाळी तो दिवा उचलायचा, त्या दिव्याखालचे जे एकवीस तांदूळ आहेत हे लाल कापडमध्ये पुरचुंडे बांधायचे आणि आपल्या तिजोरीमध्ये कपाटात ठेवायचं, पण जिथे पैसे दागिने ठेवतात तिथं. समजा तुमचा व्यवसाय आहे, व्यवसाय डबघाईला आला आणि व्यवसायात प्रगती होण्यासाठी जर तुम्हाला हा असेल तर तिथेही व्यवसायाच्या जे तुमचं व्यवसायाचं <coughs> व्यवसाय ज्या ठिकाणी त्या ऑफिसमध्ये तुम्ही ठेवू शकता. जर संध्याकाळी हा उपाय तुम्ही दिवे लागण्याच्या वेळेला केला तरी चालेल. हा उपाय जर दिवे लागण्याच्या वेळेला केला तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला ह्या दिव्याखालचे तांदूळ लाल कापडच्या पुरचुंडीमध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. हा जो उपाय आहे हा तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळीही दिवे लागण्याच्या वेळेला करू शकता. पण हा उपाय केल्यानंतर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहील, अचानक पैसा यायला सुरू होईल, आयुष्यातल्या पैशाच्या अडचणी सुटतील. जे आपल्याला येणारा पैसा काही ना काही कारणानं निघून जात असतो तो बंद होईल आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीची वाढ होईल, धनाची वाढ होईल, भरभराट होईल, अचानक पैसा यायला सुरुवात होईल. हे मी तुम्हाला अगदी खात्रीपूर्वक सांगते. हा उपाय तुम्ही अगदी आवर्जून उद्या मनापासून करा. हा पैशासाठी उपाय आहे. पैसा हा सगळ्यांना पाहिजे. आज पैसा असेल तर सगळं आहे, म्हणून हा उपाय तुम्ही आवर्जून सगळ्यांनी करा. हा माझा उपाय जो आहे हा उपाय तुम्हाला साधा वर वाटत असेल पण अगदी महत्त्वपूर्ण वास्तुशास्त्रानुसार आहे. हा उपाय सगळ्यांनी नक्की करा. माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, मित्र मैत्रिणी नातेवाईक शेजारी संबंधित, कारण कोणाच्या नाही कोणाच्या आयुष्यात पैशाची जर अडचण असेल, दुःख असेल तर त्यांची अडचण दूर होऊ दे. एवढं मनापासून तुम्ही मनापासून करा आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला बेल आयकॉनची घंटीला क्लिक करा, ऑल बटनला क्लिक करा, कमेंट करा आणि माझ्या व्हिडिओला जे कोणी नवीन असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.